नंदुरबार या ठिकाणी माननीय आदिवासी विकास मंत्री हे आलेले होते. त्यांना सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. निवेदन यासाठी देण्यात आलं की ज्या वनपट्टा धारक शेतकऱ्यांना वनपट्टा वाटप करण्यात आलेलं होतं, ते वनपट्टा 2010मध्येच त्या लाभार्थ्यांना मिळायला पाहिजे होतं. पण इथं जी प्रोसेस आहे ती एकदम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. तेच साहेबांना निदर्शनात आणून देण्यासाठी आम्ही निवेदन दिलं की गेल्या 40 ते 45 वर्षापासून आदिवासी पिढ्यानपिढ्या वन जमीन कसतोय, त्या जमिनीचा सातबारा अजूनही देण्यात आलेला नाही. विनाकारण आदिवासींना अपात्र करून नोटिसा पाठवले जात आहेत, जमिनीपासून विस्थापित करण्याचं काम सुरू आहे. तर ते त्यांचे फेरतपासणी करण्यात यावी, स्थळ पाहणी करण्यात यावी, GPS मोजणी करून GPS नकाशा पाहण्यात यावा, त्याच्यानंतर माती परीक्षण करण्यात यावी, ज्येष्ठ नागरिक जबाब तपासण्यात यावा, ग्रामसभाचा ठराव तपासण्यात यावा. ते न करता वन खात्याच्या इशारावर आदिवासींना अपात्र केले जात आहे आणि जमिनीपासून विस्थापित करण्याचं काम सुरू आहे. हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2023मध्ये सत्यशोधक शेतकरी सभेच्या पायी बिडार महामोर्चाला लेखी दिलेलं होतं की सदर मागण्यांची अंमलबजावणी करण्यात यावी, परंतु 3 वर्ष होऊन सुद्धा इथं नंदुरबार प्रशासनाने त्याची अंमलबजावणी करण्यात केलेली नाही. ती आठवण करून देण्यासाठी आलेलं होतं. दुसरं, या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सामूहिक हक्क मंजूर झालेले आहेत. ते सामूहिक हक्कांबाबत आम्ही जेव्हापासून ते सामूहिक मंजूर केले तेव्हापासून इथल्या प्रशासनाला आठवण करून देत आहे की हे चुकीचे आहे. ज्या आदिवासी वन हक्क कायद्याअंतर्गत वनपट्टा मिळालेला आहे शेतकऱ्यांना, तीच जमीन सामूहिक म्हणून मंजूर केलेली आहे, सामूहिक हक्क म्हणून मंजूर केलेला आहे. आता कुंकरण गावामध्ये बोर्ड लागलेला आहे, वन खात्याने बोर्ड लावलेला आहे आणि त्याच्या चतुर्सीमा दिलेल्या आहे, त्या चारी बाजूच्या दिलेल्या आहेत आणि 200 हेक्टर दाखवलेलं आहे क्षेत्र, पण तिथे 200 हेक्टर आहेच नाही. सो तिथं 100पेक्षा जास्त आदिवासी वन हक्क पट्टाधारक, आदिवासी वन हक्क दावेदारांना पट्टा मिळालेला आहे आणि तिथं 30 हेक्टरसुद्धा खाली नाही जमीन आणि तिथं 200 हेक्टर जमीन सामूहिकसाठी दिलेलं आहे. म्हणजे एका बाजूने आदिवासींना म्हणायचं आम्ही तुम्हाला वनपट्टा देतोय आणि एका बाजूला सामूहिकच्या नावाने आदिवासींमध्ये भांडे निर्माण करायचे, गावागावामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम इथलं प्रशासन करत आहे. ते आम्ही माननीय महोदयांना निदर्शनात आणून दिलं. त्याच्यानंतर वनपट्टाधारक शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना शासकीय योजना देण्यासाठी आता 2025मध्ये सुद्धा GR आलेला आहेत, अनेक GR निघालेले आहेत, परंतु त्या GRची इथं अंमलबजावणी होत नाही. आम्ही वनपट्टाधारक शेतकरी शेतात बोर करत असताना, विहीर खणत असताना इथलं वन खातं हे जाणून बुजून त्रास देत आहेत. आता करंजी ग्रामपंचायत अंतर्गत जे वनपट्टाधारक शेतकरी आहेत त्यांच्या शेतात पाणंद रस्ता घेऊन जाण्यासाठी रस्ता मंजूर करण्यात आला. आता एका बाजूला मुख्यमंत्री साहेब म्हणतात आणि महसूल मंत्री साहेब म्हणतायत की रस्ता कोणी जर अडवला तर पोलीस बंदोबस्त घेऊन रस्ता मोकळा करा, रस्ता करा.
असं स्पष्ट आदेश असताना सुद्धा इथलं वन खातं चिंचपाडा वन क्षेत्रपाल PP पगार आहे हे जाणून बुजून करंजी ग्रामपंचायत अंतर्गत मंजूर असलेला पाणंद रस्ता बंद केलेला आहे. तर अशा एका बाजूला योजनांचा GR काढायचं आहे, फक्त कागदपत्रे योजना कागदपत्र दाखवायचं आहे, प्रत्यक्ष अंमलबजावणी शून्य आहे आणि वन खात्याच्या इशारावर इथलं प्रशासन काम करत आहे, त्याचा मी निषेध करतो. ते साहेबांना आठवण करून देण्यात आलेले आहे. आणि जर हे जे आम्ही मागण्या सादर केलेल्या आहेत, तिसरी जी मागणी आहे की कोटडा आणि नांदवण या ठिकाणी जी गुरचरण जमीन आहे ती गावाच्या विस्तारासाठी आहे, गावाच्या सोयीसुविधासाठी आहे, ती जमीन MIDCला परस्पर विकलेली आहे. तर ती जमीन परत आदिवासींच्या ग्रामसभेच्या नावावर करण्यात यावे, या अशा ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात निवेदन हे माननीय आदिवासी विकास मंत्री साहेबांना देण्यात आलेलं आहे. जर याची दखल घेतली गेली नाही तर मार्च महिन्यामध्ये परत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आठवण करून देण्यासाठी की तुम्ही जे 2023मध्ये लेखी दिलेलं होतं आम्हाला, त्या लेखीची अंमलबजावणी इथं नंदुरबार प्रशासन करत नाही, त्याच्यासाठी आम्ही परत नंदुरबारपासून पायी बिडार महामोर्चा हा हजारोच्या संख्येने परत आम्ही इथं मोर्चा काढणार आहोत. जर तो मोर्चा काढायचा नसेल तर इथल्या प्रशासनाने या मागण्यांकडे लक्ष देऊन खरा आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी करून आदिवासींना न्याय द्यावा, हेच माननीय मुख्य आपलं आदिवासी विकास मंत्री साहेबांना निवेदनाद्वारे आम्ही मागणी केलेली आहे की या मागण्यांचं अंमलबजावणी इथलं प्रशासन करावं.